गरिमेसह जीवनाचा अधिकार विषयावर MPJ तर्फे यवतमाळ येथे राज्यव्यापी जनजागृती चर्चासत्र. Movement for Peace and Justice, MPJ यांच्या वतीने Right to Life with Dignity, गरिमेसह जीवनाचा अधिकार या राज्यव्यापी जनजागृती मोहिमेअंतर्गत यवतमाळ शहरात सविस्तर चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकाला जीवनाचा अधिकार दिला असला तरी प्रत्यक्षात अजूनही मोठ्या प्रमाणावर नागरिक गरिमापूर्ण जीवनापासून वंचित असल्याची वस्तुस्थिती या चर्चासत्रातून अधोरेखित करण्यात आली. गरिबी, सामाजिक व आर्थिक असमानता, जातीय भेदभाव, लैंगिक विषमता, बेरोजगारी, बेघरपणा तसेच अपुऱ्या आरोग्यसेवा या कारणांमुळे गरिमेसह जीवनाचा अधिकार केवळ कागदोपत्रीच मर्यादित राहतो आहे, असा सूर वक्त्यांनी लावला. खरोखरच नागरिकांना सन्मानाने जगण्याचा अधिकार मिळतो आहे का, या मूलभूत प्रश्नाभोवती संपूर्ण चर्चासत्र फिरले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मोहम्मद सिराज, प्रदेश अध्यक्ष, MPJ Maharashtra यांनी भूषविले. प्रमुख पाहुणे म्हणून अफसर उस्मानी, जनरल सेक्रेटरी, MPJ Maharashtra, Firoz Ansari, जिल्हाध्यक्ष, MPJ Yavatmal, तसेच प्रा. मोहसीन सय्यद, माजी जिल्हाध्यक्ष, MPJ Yavatmal उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी भारतीय संविधानाच्या कलम 21 अंतर्गत दिलेल्या जीवनाच्या अधिकाराची व्यापक व्याख्या स्पष्ट केली. वक्त्यांनी आपल्या भाषणात सांगितले की सर्वोच्च न्यायालयाच्या विविध निर्णयांनुसार जीवनाचा अधिकार म्हणजे केवळ श्वास घेण्याचा अधिकार नसून सन्मान, सुरक्षितता, रोजगार, आरोग्य, शिक्षण आणि सामाजिक न्यायासह जगण्याचा अधिकार आहे. मात्र धोरणात्मक त्रुटी, प्रशासकीय दुर्लक्ष आणि सामाजिक असंवेदनशीलता यामुळे हा अधिकार प्रत्यक्षात सर्वांपर्यंत पोहोचत नाही. रविवार 25 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 6 वाजून 30 वाजता यवतमाळ येथील हॉटेल पालाश इन, LIC Chowk, garden road येथे हे चर्चासत्र पार पडली. चर्चासत्रानंतर उपस्थितांसाठी भोजनाची व्यवस्थाही करण्यात आली होती. या कार्यक्रमातून गरिमेसह जीवनाच्या अधिकाराबाबत जनजागृती वाढविणे, वंचित घटकांचा आवाज मुख्य प्रवाहात आणणे आणि धोरणकर्ते व नागरिक समाज यांच्यात संवादाची पूल बांधणी करणे हा मुख्य उद्देश असल्याचे आयोजकांनी सांगितले. चर्चासत्रास विविध क्षेत्रातील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
मित्रांनो, आज आपण इकडे पुसदला, यवतमाळला जगण्याच्या अधिकारबद्दल एक कॉन्फरन्स आहे, त्याच्याबद्दल आपण जमा झालेलो आहे. आपल्याला माहीत आहे, आपल्या संविधानाने आर्टिकल 21मध्ये लोकांना हा अधिकार दिला आहे की ते हे देशात इज्जतपासून म्हणजे गरिमापासून ते जीवन गुजारू शकतो, त्याचा अधिकार आपल्याला दिला आहे. परंतु आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये पण बघू आणि संपूर्ण भारतामध्ये आपल्याला ते अधिकार भेटत नाही. त्या अधिकारबद्दल जाणण्यासाठी ही प्रोग्रामचं आयोजन केलं होतं आणि आम्ही ह्याचा आणखी मोठा प्रोग्राम जे औरंगाबादमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये 1 फेब्रुवारीला घेणार आहोत. मी सर्वांना आवाहन करतो की या प्रोग्रामाला या आणि प्रोग्रामामध्ये येऊन ह्याच्याबद्दल जास्त जानकारी घेऊन या.
भारतीय संविधानाने कलम 21 अंतर्गत तिथल्या नागरिकांना गरिमेसोबत जीवन जगण्याचा अधिकार दिला आहे. पण वास्तविक आपण जर पाहिलं तर परिस्थिती वेगळी भिन्न आहे. तर या निमित्ताने लोकांना त्यांची गरिमा काय, त्यांची अस्मिता काय हे माहीत व्हावी याकरिता मागील एक महिन्यापासून Movement for Peace and Justice संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक अभियान राबवित आहे आणि या अभियानाद्वारे लोकांना जागृत करणे, त्यांना त्यांच्या प्रतिष्ठेबद्दल विचार करण्याला लावणे हा मेन याचा उद्देश आहे. आणि याचा जो समारोप आहे या अभियानाचा 1 फेब्रुवारी रोजी छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे होईल. यामध्ये ॲडव्होकेट प्रशांत भूषण साहेब, हल्ला बोलचे कार्यकर्ते, त्याच्यानंतर APCRचे वासिक नदीम साहेब आणि अशा मान्यवर येणार आहेत. तर माझी आपल्याला विनंती राहील की आपण या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून मोठ्या प्रमाणामध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा काय आहे हे जाणण्याचा.